चिंगम खायचा नाही कोणी, बारीक पोरा ब्लॉग बघ माहितीये, चिंगम खायचा. ए बाप. ए अरे ए ए अरे ब्लॉग चालू आहे, ए ब्लॉग चालू आहे, काय बोलू नका, तो पण नाव नका घेऊ. काचा पण ना धरणा वाटली. चला भावांनो, तयारी झालेली आहे, चलिए सुरू करते. नमस्कार मित्रांनो, मी Dakshat Shingole तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या व्लॉग मध्ये. भावांनो तुम्ही बघू शकता मी एकदम रेडीमध्ये आहे. तर तुम्हाला वाटत असेल कुठं चाललो, एकदम मस्त प्रॉपर ड्रेसिंग म्हणून चाललो. गरबा घ्यायला नाही चाललो हा का, गरबा घ्यायला जात नाही मी कधी, फक्त बघायला जातो. तर भावांनो आजचा जो व्लॉग आहे ना तो मस्त दर्शनाचा व्लॉग आहे, तर तुम्ही आज म्हणजे एन्जॉय कराल असं मला तर वाटतं. यावेळेस ना भाई आपली जास्त मित्र नाही, मित्र तर लहान म्हणजे सगळी गावातलेच आहेत, पण आम्ही जवळजवळ चार ते पाच फॅमिली चाललो की पब्लिक घेऊन चालले आहोत. वीस ते बावीस जणांची टीम असणार आहे. गाड्यांची अरेंजमेंट काहीच नाही, गाड्या कमी आणि माणसं जास्त भरलेली आहेत, असा सीन झाले सध्या. कसं आहे, त्या ठिकाणी जायची आमची भरपूर इच्छा होती आणि एक तर असं ठिकाण आहे ना, म्हणजे जो आहे तो टेंभी नाका, तुम्ही लास्ट टाइम बघितलं असेल, आपण गेलेलो होतो टेंभी नाक्याला. पण आमच्या मम्मी पप्पांची असं म्हणणं होता की बारीक असताना आम्ही तुम्हाला सगळीकडे न्यायचो, टेंभी नाका फिरवायचो, इकडे तिकडे न्यायचो, आता तुम्ही आम्हाला नेत नाही. डायरेक्ट इमोशनल अटॅक केलेला आहे.
Emotional damage.
मग आता जायला लागणार आहे, बरं न्यायला लागेल मम्मी पप्पांना.
गाडी एकदम ओके मध्ये रेडी आहे. हर हर पार्वती पते. झाला पावडर झाल माझी.
शाबास बेटा.
गाडी अख्खी पावसाने धुलेली आहे तरी आम्ही गाडी धुणार. आणि बघा आजची ड्रेसिंग कशी वाटतं तुम्हाला? असंच असंच चाललो आम्ही आणि निघाय तयारीला आहे.
गरबा.
तुम्ही बघत राहा, तुम्हाला दाखवतो आजची आमची फॅमिली कोण कोण असणार आहे, पण खतरनाक काम असणार आहे, समजून जा. अजून एक गोष्ट आहे की यो ब्लॉग ना कधी येईल ना मला माहिती नाही, कारण की नवरात्री कधीच झालेली असेल असं मला वाटतं, कारण भरपूर ब्लॉग आधीच प्लेन पेंडिंग आहेत अजूनपर्यंत ब्लॉग भरपूर. त्यात पण विषय असा आहे ना की आयपॅडची चार्जिंग होत नाही, आयपॅड बंद पडले, आता परत खराब झाले आयपॅड. आयपॅडने माझ्या जीवाला ताप दिले इतका ना, तर त्यामुळे आता विचार करतो की लॅपटॉपच घेऊ, आता आयपॅड विकून टाकायला लागेल आणि मग आता लॅपटॉप घ्यायचा विचार करतो, मग त्याच्यावरती आपण सगळी एडिटिंग करू. पण सांगतो इतकाच की यो ब्लॉग जरा लेट येईल, ऍडजस्टमेंट्स अँड ऑल्स करून घ्या. चला
तू बोललास का बोलता मयुरेश गेला ना मग.
अजून मीठ मसाला लावून. मी बोललो मयुरेश गेला ना जाम चांगला होल.
हा चांगला रे तू शानास खोटा, एक नंबर खोटा माणूस.
बाबा लय भडकवून सांगेन ना मी.
म्हणजे तुला रिद्धीला घ्यायचा नाही म्हणून तू काय शूट
आई काय संबंध?
फॉर्मलान मम्मीने चालू केलं, तुम्ही बडबड करायची गरज आहे का?
करतस पागल.
मला बोलून द्या ना. हा चला.
आता या टाकशील ना ब्लॉग मध्ये, डिलीट कर द्या,
अरे मग त्या बिहाइंड the scenes टाका लागतात. नाही टाकणार मी, नाही एडिट करणार, हे टाकायला लागतील.
डिलीट कर.
नाही नाही
नाही टाकणार बोला तर डिलीट कर
मी त्या माझ्यावर डिपेंड आहे, मी काय टाकेन त्या, मी काहीही टाकू शकतो.
माझी व्हिडिओ. नाही टाक.
भावांनो जवळजवळ नऊ वाजता आहे बघा. आमचा टायमिंग होता आठचा निघाचा, सातचा टायमिंग दिलेला होता, पण मी मनात धरलेला असा का आठला निघू, पण इथं नऊ वाजले, नऊ वाजल्यावर निघता निघता आमच्या चार गाड्या, आपली ब्रेझा, एक इनोवा, एक किया गेली पुढं, बाकी एक आता स्विफ्ट मागे आहे.
आठ नाही सात सात
तर चार गाड्या भरून माणसं चाललेलो आम्ही. आता आमच्या गाडीमध्ये सहा जण आहे बघा. याला बोलतात वेदांत, याला बोलतात सोहम, मयुरेश, ईशा, नाही मिताली. ही सध्या आपल्या गाडीमध्ये आहे. आम्ही सगळी पोरा पोरा निघलो, बाकी मम्मी आणि पप्पा इनोवा मध्ये गेले, तर ते सगळे पुढे निघले.
अशी डिटेल्स देतो जसं काय तू.
पाच गाड्या.
डिटेल सांगायला लागता का त्यांना माहिती नसतं काय, त्यांना आपण सांगू तेव्हाच समज.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तिला कोणा माहित आहे ब्लॉगचा?
हो हिला काय ब्लॉग बिगचा माहित आहे. हे, हे, हे बघ कुतिया,
ए, दक्षभाऊची बहीण
माझी बहीण, माझी बहीण. ए, ए, बघा ही माझी बहीण आहे का. हा एक पाचवी गाडी पण आहे, ती विसरलो, तर ती तुम्हाला नंतर समजतील काय त्या. त्याच्या वर्षी आता भेदभाव चालू होता जो तुम्ही आता ऐकला तो सगळा.
रिद्धीला घेत नाही गाडी.
जी रिद्धी आमची छोटी बहीण आहे ना, तिच्याबद्दल वाद चालू होता. ही सांगते तिला घेऊ नका.
ए मी सांगितलं तिला घ्या हे गाडी.
मग जाल कोण इथल्या?
एक टायमा मितालीला हाकला,
ए हा
सोम नाही तर सोम जाल नाही तर मयुरेश जाल.
त्यामुळे मितालीला हाकला, रिद्धीला ना.
कोण आहे रे दगाबाज? ऐसाम ऐसाम फरामोश.
कोण नाही चालले.
मी जाणार नाही, पहिले फिक्स गाडी.
ए बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
नाही पण मी अर्धा शिंगोल्यान जमाव.
आ हा हा
असं बोलू नको, लोक वेगळं समजतील.
यो असू द्या काय पण ना, शिंगोलीमध्ये भाई गणपतीच्या दहा दिवसापैकी कमीत कमी पाच दिवस ना पाच नाईट सकाळी सहा वाजेपर्यंत आमच्या इथं मयूर झोपायचा राहायचा.
नाही हो बाबा, काय
नाश्ता माझी रोज घेऊन यायचा, म्हणून मी त्याला गाडीतल्या पाठवणार नाही.
चालू आहे.
आमचा डायरेक्ट फिक्स असतो, गाडीतल्या दगाबाजी नाही करायची. ए काय आई टिंकू मामा, अरे मामा बरं आहे ना? कुठं आ तिकडे ना दर्शनाला येतो येतो, मम्मी पप्पा सेवन येतो नंतर. आई शपथ गाडी फटका मारला, मला वाटलं कोण आहे दुसरा असताना वादावादी झाली असती.
लगेच लगेच
मामा आहे आपला, मामाने असं बोलवला. कॅमेरा बंद करू आणि आपण निघू डायरेक्टली. आता भेटू ठाण्याला. हा
तू गेली नाही तर म्हणजे एअरपोर्ट बंद पाल कडे कसं आहे?
असं काही नाही, आमच्या एअरक्राफ्टची पूजा करायची आहे म्हणून.
नाही का मग का जायचं आहे?
ओ एअरक्राफ्टची पूजा. हे जे आमची मिताली आहे ना, ती एअरपोर्टमध्ये कामाला आहे, एअरपोर्टला लाद्या पुसाला.
या कटकर या कटकर.
अरे तुला अक्कल आहे का? इंजिनियर आहो मी.
अरे हा हा what ever it is, engineer पण तिथं लाद्या पुसतात
नाही पुसत आम्ही लाद्या वगैरे
नाही. मग ती एअरक्राफ्ट साफ करायला आहे. अरे या पण नाही का तुझं काम काय?
बनवतो.
अच्छा एअरक्राफ्ट बनवते ती. एका दिवशी घालू वाटतं कोण तरी.
चिंचपोकलीची आई भवानी, तिच्या दर्शनाला चाललो आम्ही, कारण मागच्या वर्षी आपण कॉल वाजवलो त्यांचा विसर्जनचा. पण एक आहे की सकाळ मला येता येता वाटतं, सकाळ झाल्यावर मजा येईल.
आम्ही महालक्ष्मीला गेलेलो तेव्हा पण सकाळीच आलेलो पाच वाजता, तर आता पण आम्ही सकाळीच येऊ.
मग हा हा सकाळी जेव. मग आम्ही मितालीला मुंबईला उतरवू. जा तुझे एअरक्राफ्टची पूजा करून ये, धवून बिवून घे व्यवस्थित. हा का
यो मला बोलते का मला एक एकदा तरी कामाला लावला, आधी पुसाल तरी एअरक्राफ्ट पुसायला तरी ठेवला तरी चालेल.
मी हिला इज्जत मी सांगला का मला एअरक्राफ्ट पुसायला तरी ठेव, ऍटलिस्ट मी रोज सीट तरी पुसत जाण.
शी पण मी कशी ठेवू आता, मी इंजिनियर आहो, यो माझा भाऊच आहे, तर याला एअरक्राफ्ट पुसायला ठेवलं कसं बेकार वाटते ना.
मग ज्युनियर इंजिनियर ठेव मला,
तू बनलेस, शिकलेस का?
असू दे ना, मी एमबीए ची डिग्री घेतली ना.
एमबीए एमबीए करून कोण इंजिनियर बनतं का?
अरे मग तू दे ना कुठला तरी काम धंदा, मी चालेल मला ऍडजस्ट होल, दे दोन तीन हजार रुपये पगार तरी चालेल मला.
नाही, माझी रिस्पेक्ट डाऊन.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
जाऊ आता पोहोचतो आधी चिंचपोकलीला, तेवढा भेटू, कारण की ट्रॅफिक फुल आहे हल्ली, इथं जाम ट्रॅफिक आहे ना. आम्ही सध्या डायरेक्ट एक्सप्रेसचा ड्रायव्हर बसवलेला आहे, गाडी सण सण असतं, पण आता ठीक आहे, आस्ते आस्ते जाऊ आता. ये असा असा बारीक पोरीची फरमाईश बघा, संदर्भ मधला बाहेर निघायचं आहे. जा आनंद घे जा जिंदगीचा, जा लय मजा रे जिंदगी का, जाम मजा आहे का वरती?
व्हिडिओ नको ना घेऊ. हो
वाकडी तिकडे
दे, मी व्हिडिओ घेतो.
ए नको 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 नको, एवढा रिस्क नाही घेऊ शकत मी, लाख रुपयाचा रिस्क नाही घेऊ शकत.
दे ना.
घे बाबा घे.
A few moments later.
आम्ही आता अकरा वाजता पोचायला आलो आणि बघा ही माणसं झोपली पण. अरे काय ऐका ना तुम्हाला लाजा, तुम्हाला आणले कशाला, तुम्ही करता काय?
दोघांनी एवढी जागा घेतली, मला बघ किती दिले.
थांब थांब सिग्नल आहे, चेमकून ठेवले का?
हो आता त्यावी सरकली, कॅमेरा ऑन झाला तेव्हा.
नाही गे, नाही नाही खोटी बोलते, एक नंबर खोटी. आम्ही आत्ता जाऊन पोहोचलो, भसकलो बाई आत्ता पण जे टायमा डोंगरीला भसकलो बघा, ते तुम्ही व्हिडिओ बघितले असेल, तसाच सेम सीन झाला एकदम डिट्टो तसाच. थांब सीट बेल्ट लावून दे.
याने कॅमेरा या सॉरी मॅप बघितला नव्हता, याने बघितलं नाही.
मॅप गलत दाखवला.
मिताली गाणी गाणी करत होती.
या गाण्याच्या मुळे जे मेंटल गाणी लाव गाणी लाव गाणी लाव त्याच चालू नुसता गाण्यामुळे आम्ही मी जसा गाणे चेंज यो खालच्या ब्रिजच्या खालच्या का
मॅप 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 बघता नाही, त्याने मॅपनी बरोबर दाखवलं की वर्षी जा, वर्षी नाही जायचं, खालशी जायचं, पण याचा लक्ष असं बाजूला खिडक्यांच्या बघत असतो.
अरे आता आता पप्पाचा फोन थांबा, यो पप्पांचा फोन थांबा थांबा, बात दे बात बाबा नंबर दिसेल.
बघितला ना?
ओके तर भावांनो चला मी पोहोचलो आता इथे. आणि तो बघा मंडळाचा एंट्री पॉईंट, इथं आपण दरवर्षी वाजवतो, यावर्षी नाही वाजवतो फक्त. आणि आम्ही पोहोचलो इथे, आमच्या अजून गाड्या याच्या बाकी मागे. ही बघा आपली सगळी पोरं यायला झोपायला अजूनपर्यंत. आणि याही आता वन साईड मेकअप बिकअप केलेला आहे, सगळे रेडी आहे मस्त.
मेकअप नाही केले आम्ही, केसा नीट केले.
बस आता आमची सगळी फक्त पब्लिक येते, पब्लिक आली ना का मग आतमध्ये जाऊ आपण दर्शन घेऊ लगेच. आम्ही पोहोचता पोहोचता इथे ना बघू ना मोबाईल जरा किती वाजलं ते बघा, अकरा वाजून एकवीस मिनिटं. आम्ही साडे अकरा इथं पोहोचलो. आणि आता इथला दर्शन घेऊन आम्ही लगेच आम्हाला निघायचं आहे वर्सोवाला, वर्सोवा हिंगलादेवीचं दर्शन घेऊ आणि नंतर मग ठाण्यामध्ये टेंभी नाका. असा सगळा शेड्यूल आहे. बघा जरा पोहोचतो आधी तिकडं, पहिले इथं आम्ही दर्शन घेतो, आमच्या गाड्या आला का लगेच निघू.
पटकन पटकन
गोळा शंकर गोडीला वाजतो नेहमी.
भावांनो चला दर्शन झालं आपला, दहा मिनिटांमध्ये दर्शन झाले. हे बघा दादा साहेब आमचे लेट आले, भासकले ट्रॅफिक मध्ये, पण पोहोचले वेलेवरती. आणि पारस
पप्पा मम्मी जाऊन दे, पप्पा ब्रेझा चालवतील, आपण तू वेदन भाऊ मी
मी ब्रेझा, मला ब्रेझा जमत नाही, मी ब्रेझा सोडू शकत नाही. तुमची दोन माणसं आकला, हा मग तुमची दोन माणसं बाहेर काढा.
हा टेंभी नाक्याला बरोबर आला. हा ब्लॉग बरोबर बरोबर आला.
या बघा सगळ्या आपल्या गाड्या, ही आपली ब्रेझा, इनोवा ही आहे. बाकी इकडे आमची पब्लिक आहे सगळी, आमच्या लेडीज मंडळी सगळी इकडे आहे. आरशूचा ब्लॉगर आज तुम्ही ब्लॉग नाही काढला का?
घेतलाच नाही.
मी काढणारच असतो ना बाई. चला तर आमची काकी सगळी, आमची मम्मी, जैसे आहे ते वैसे चलो. येते का आमची गाडीन?
जा तू, तुला सांगितलेलं नाही.
जसा आलता तसा जा, जसा आलता तसा जा.
ॲबसेंट.
काय लडकी मस्त मिताली. हा घुस घुस घुस.
खायला घेतो.
खायला संपला का सगळा खाना आपला?
तिचाच सामान आहे.
ऐको
लक्झरी लाईफ सोडून कुठं तिकडे जाते?
कोण काय
पब्लिक अख्खी ना आता नको देऊ,
सगळी गाडी पळाली.
हे माझा येतो अख्खा.
काही भेटणार नाही. भाग. चल.
असा काही नाही तो आता वाटव
वा
अरे आमच्या भावाला मागे लागलेला बोलतो तुम्ही या गाडीमध्ये या बोलतो, मग ते गाडीमध्ये दुसरीचा बोलतो.
बिंगो माझा,
तिकडे विषय झाला का एक्सचेंज करतो.
ए गप्पे, ए ए बाबा या दे.
नाही, बिंगो माझा, हे दोन माझा,
हा काय खायचा खा.
या पण माझ्याच आहे.
ए मिताली एक दे ना एक काहीतरी.
नाही, या नाही भेटणार.
अख्खा मी खायला आले, माझे उपकार समजा तुम्ही हा का.
अरे आम्हाला चिवडा दिले.
आणि हे स्वीट चल, काहीच नाही भेटणार.
ते चिंगम बिंगम नाही खायचं नाही, चिंगम नका, चिंगम खायचा नाही कोणी.
ताई पिशवी निघाली.
बारीक पोरा ब्लॉग बघ माहितीये, चिंगम खायचा ते बाप.
तुला बिंगो पाहिजे?
ए अरे ए ए अरे ब्लॉग चालू आहे.
ए, ब्लॉग चालू आहे, काय बोलू नका, टोपण नाव नका घेऊ, काचा पण ना
मला पाहिजे.
टोपण नाव घेऊ नका. ए बिंगो माझा आहे का?
दे
ए,
मिनी पहिले घेतला, मिनी पहिले घेतले.
दे ना टेबल.
ते बघ. अरे आम्ही तर रस्त्याला आहे ना, कोणचा काचा ना कोणचा काचा, बघा दोन दोन निघल्या बाहेर. अरे ते बारीक पोरांचा होता तो पण ठीक होता, या पोरी पण चढल्या आता वरती. बघा
लक्ष जाऊ फोन दे ना.
फोन देऊ तुला, मी काढतो तुझी व्हिडिओ, घे ना घे, मी काढतो वा, नको टेन्शन घेऊ, मी हाव ना.
कॅमेरा किती कष्ट करतो आमचा.
हा ना, हे बघा किती कष्ट झालो आणि असं हे असं व्हिडिओ काढला. अहो इथे दरवर्षी महाप्रसाद असतो होमाच्या दिवशी. हे बघा, ए घे ना तिथल्या मग.
पापड नाही भेटला.
हे बघा आता मी जेवण घेतो सध्या. हे बघा आपले पोरावे जेवण घेतलं सगळ्या. जेवण घ्या ना, जेवण घ्या, जेवण घ्या. हे बघा इथली दरवर्षी परंपरा, आम्ही दरवर्षी इथे येतो, तर इथे जेवण असतो दरवर्षी. आता पण घेऊ थांबा, आपण प्लेट घेऊ, वाढून घेऊ. मम्मी कसं वाटलं दर्शन घेऊन? हर्षू हे नऊ दिवस उपास होता तुझा, सोडला का? Okay, nice game play.
जेवणाला लाईन लागलेली आहे सध्या तरी.
जाम लाईन आहे.
आहे
इकडं नाही का? इकडं नाही.
नाही, इकडूनच आहे सगळा.
वरण नाही काय?
हा वरण साईडला आहे. यस हो गया.
दिसतात का बघ पहिला बघा.
हे बघा जेवण. फालका मारायला येऊ नका का, तिकडे जाऊन तुमचा घ्या, तुमचा तुमचा घ्या. चला उपास सोडून घ्या का नवरात्रीचा आता.
सोडला दुपारी.
या जेवायला या. मेनू आहे ना, मेनू चवळीची भाजी, पापड, दाल, भात आणि लोणचा आणि भाकरी. आहे, भाकरी भेटल्या नाही मला, पण ठीक आहे सगळ्या भेटल्या.
आम्हाला भेटल्या, आम्हाला अर्ध्या अर्धी भाकर भेटली.
पण जेवण आहे ना, जेवण सुधारणा जेवण आहे, जाम भारी, टेस्ट जबरदस्त आहे. चवळीच्या भाजीला स्पेशली भारी टेस्ट आहे चवळीच्या भाजीला. तो दादा तो बघ, तो बघ, तो बघ. चला भाऊ, दर्शन झाले आपला आणि आम्ही तर लवकरच झाला, दोन वाजले तर आम्हाला. आणि बघा या दादांमुळे आपला आम्ही ते यांना फोन करून आलेलो होतो की म्हणजे चालू आहे का, आम्हाला होम माहिती नव्हतं कधी, पण यांच्यामुळे आम्ही इथे पोहोचलो यांना कॉल करून. आणि ते एक आहेत ते इथे आपले गणेश दादाचे ओळखीचे आहेत. चला भावांनो, आत्ता तिथं आपलं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो कृष्णाईच्या इथे, कृष्णाईला भेटायला. तिथे सगळी बघा आमची गँग अख्खी पुढे गेलेली आहे, यांना माहितीच नाही कोणाला. आता आम्ही आता आज चाललो आतमध्ये.
सुपडीमध्ये कोंबडे एक नंबर काम झाले.
ए लाईट बंद केली पटकन पटकन.
काय चाललं बघा, आता आम्ही पोहोचलो आता डेंबे नाक्यावर.
भावांनो शेवटचं दर्शन आपला आजच्या दिवसातला. आता वाटतंय आपण वज्रेश्वरीवर. जय देव जय देव. मित्रांनो सकाळी पाच वाजता आम्ही घरी आलो आणि आता लगेच म्हणजे कपडे तर मी तिकडे चेंज केले होते, फक्त ट्रॅक चेंज केली, पॅन्ट घातलेली होती ती फक्त ट्रॅक घातली आणि चाललो आता वज्रेश्वरी आईच्या दर्शनाला. तर म्हणजे आजचा दिवस आहे ना, आता उद्या कसा कॉल आहे तर उद्या कुठे निघायला जमणार नाही. मग आता तिकडे चालू वज्रेश्वरी दर्शनाला आणि मग सकाळी आता बहुतेक येऊ डायरेक्ट. लेटच येऊ जरा, लेटच येऊ.